ठेकेदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा. पुणे महापालिकेचे निर्लज्ज प्रशासन म्हणते, हा तर पावसाचा दोष. पुणे महापालिकेला पुणेकरांची काळजी नाही, त्यांना केवळ लवकर निधी खर्ची पाडण्याची घाई असते. त्यामुळे दरवर्षी नालेसफाई, पावसाळी गटारांची स्वच्छता व्यवस्थित केली जात नसल्याने पुणे शहर थोड्याशा पावसाने तुंबत आहे. या कामांची चौकशी करून संबंधित ठेकेदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. पुणे शहरात अवघ्या दोन तासात झालेल्या दमदार पावसाने पुणे महापालिकेच्या कारभाराची पोलखोल केली. शनिवारी झालेल्या पावसात स्मार्ट सिटी पुणे पाण्यात बुडाली आणि दुसरीकडे रस्ता रुंदीकरणासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून एका मुलीचा नाहक बळी गेला. बहुतांश पुणेकर वाहतूक कोंडीत अडकले तर अनेकांच्या घरात पाणी शिरून मोठे नुकसान झाले. या पहिल्याच पावसाने पुण्यातील संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले होते. हे सर्व घडूनही पुणे महापालिका प्रशासन मात्र स्वतःची जबाबदारी झटकत निर्लज्जपणे पावसाकडे बोट दाखवत आहे. शहरात पावसाळी उपाययोजना कमी पडली, पण ते मान्य न करता कमी वेळात मोठा पाऊस बरसल्याने यंत्रणा कमी पडली असे म्हणत पुणे महापालिकेने हात झटकले. हद्द म्हणजे पुढील दोन तासात सर्व पाणी हटवण्यात आल्याचा दावा पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने केला आहे. शनिवारी झालेल्या पावसानंतर शहरातील रस्त्यांवर जणू नदीच अवतरली अशी परिस्थिती पाहायला मिळाली. यात पुणेकरांची दैना झाली. तरीही पुणे महापालिका केवळ पावसाचे कारण सांगून आपल्या चुकांकडे कानाडोळा करत आहे. परिणाम मात्र नागरिकांना भोगावा लागतोय. आता तरी प्रशासनाला जाग येणार का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. शहराचा मागील काही वर्षात झपाट्याने झालेला विस्तार, जागा बळकावण्याच्या हव्यासापोटी नैसर्गिक ओढे नाल्यांवर केलेले अतिक्रमण, त्याकडे प्रशासनाचे झालेले दुर्लक्ष, सिमेंट रस्त्याचे वाढलेले जाळे आणि तुंबलेली गटारे यांसह विविध कारणांमुळे पुण्याची तुंबई झाली. परिणामी यंदाच्या पहिल्याच पावसात स्मार्ट सिटी पुण्याचे वाभाडे निघाले आणि विकास पाण्यात वाहून गेला, अशा शब्दात पुणेकरांनी संताप व्यक्त केला आहे. गेल्या काही वर्षांपासून पुणे शहरामध्ये जोरदार अर्धा तास जरी पाऊस झाला तरी ठिकठिकाणी ड्रेनेज लाईन तुंबली जाते, पूरस्थिती निर्माण होते. परिणामी सामान्य नागरिकांना त्याचा फटका बसतो. साधारणपणे दोन हजार एकोणीस पासून शहरात तुंबई होत असल्याचा अनुभव येत आहे. आंबिलवाड्याला पूर आला तेव्हापासून नागरिकांना या पावसामुळे मनस्ताप सहन करावा लागतोय. खरं तर पुण्यात पडणाऱ्या पावसाचे प्रमाण वाढले आहे. कमी वेळेत अधिक पाऊस पडल्याने सिमेंटच्या रस्त्यावर लगेच पाण्याचा डोह साठतो. या पाण्याला जाण्यासाठी योग्य रस्ताच नाही. अनेक ठिकाणचे ड्रेनेज बुजलेले आहेत, नाले बुजलेले आहेत, त्यामुळे पाणी थेट रस्त्यांवरच येते. हे पाणी सखल भागात जाऊन साठते, म्हणूनच पूरसदृश्य परिस्थितीचा सामना करावा लागतोय. शहराच्या विविध भागात नागरिकांची तारांबळ उडाली. अनेक रस्त्यांना नदीचे स्वरूप आले. अनेक ठिकाणी घरामध्ये पाणी घुसून सामानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शहरातील ही अवस्था पाहता पुणे महापालिकेने केलेल्या नालेसफाईवर प्रश्न उपस्थित होत आहे. पुणे शहरात पावसाळापूर्व तयारीची कामे केली होती का आणि त्यात योग्य दर्जा सांभाळला गेला होता का? पालापाचोळा व कचरा पाण्यासोबत वाहून आल्याने गटारे तुंबली असतील तर ते होऊ नये म्हणून पूर्व खबरदारी काय घेतली? सखल भागात पाण्याला जाण्यासाठीची यंत्रणा विकसित का केली नाही? महापालिकेच्या पावसाळी गटाराचे व्यवस्थापन योग्य पद्धतीने झाले होते का?
याची उत्तरे कोण देणार? मुख्यमंत्री, पालकमंत्री पुणेकरांना होणाऱ्या या गैरसोयीवर तोडगा काढण्यासाठी नक्की काय उपाययोजना करणार? जीव घेण्या परिस्थितीत जीवितहानी झाल्यासच प्रशासनाला जाग येणार का?